स्वच्छता ही सेवा अभियानांतर्गत वैजापूर शहरात महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार प्रशासक तथा मुख्याधिकारी नगर परिषद वैजापूर डॉक्टर संगीता नांदुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता पंधरवाडा आयोजित करण्यात आला होता. या निमित्ताने वैजापूर शहरात स्वच्छतेबाबत विविध उपक्रम घेण्यात आले. यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, सायकल रॅली, रांगोळी स्पर्धा तसेच उपमुख्याधिकारी राहुल साठे यांच्या सहकार्याने स्वच्छ महाराष्ट्र अभियानांतर्गत दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस महात्मा स्वच्छता रॅली, मानवी साखळी इत्यादी उपक्रम राबवण्यात आले. महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त दोन ऑक्टोबर या दिवशी स्वच्छता ही सेवा या अभियानांतर्गत नगर परिषद वैजापूर मार्फत नगर परिषद कार्यालयासमोर, पंचायत समिती परिसर, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसर आणि विविध ठिकाणी स्वच्छता करून जयंती साजरी करण्यात आली. तसेच स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीस स्वच्छता संस्कार स्वच्छता पंधरवाडा निमित्त नगर परिषद वैजापूर येथील भगवान महावीर दवाखाना नगर परिषद येथे आरोग्य शिबिर मोहीम राबवण्यात आली आहे. सकाळी प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर संगीता नांदुरकर यांनी स्वतः स्वच्छतेचा झाडू हातात घेऊन वैजापूर शहर स्वच्छ करण्याचा मानस सर्व कर्मचाऱ्यांच्या मनात निर्माण केला. या विविध उपक्रमामध्ये स्वच्छता निरीक्षक अंकुश रुस्तुम भराड, पाणी पुरवठा अभियंता सुरेश चिमटे, सहाय्यक स्वच्छता निरीक्षक प्रमोद निकाळे, सहाय्यक स्वच्छता निरीक्षक विष्णू अलुले, वैद्यकीय अधिकारी सविता निकाळे, परिचारिका निर्मला जाधव, जयपाल शिसोदिया, मंजिरी खैरे कुलकर्णी, सहाय्यक प्रकल्प अधिकारी सुनील भाग्यवंत यांच्यासह स्वच्छता कर्मचारी आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. ही स्वच्छता संपूर्ण वैजापूर शहरात दोन ऑक्टोबर रोजी करण्यात आली आहे. तसेच यापुढे स्वच्छता विषयक विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत आणि नगर परिषद वैजापूर कार्यालयातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी एकत्रित उपक्रम राबवून वैजापूर आपले शहर स्वच्छ शहर करणार आहेत अशी सर्वांनी शपथ घेतली आहे. Shailendra Khairmode, M C N news, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.